हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर श्रावण प्रदोषच्या दिवशी शिवलिंगावरील उपाय. जर घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी पडत असेल तर शिवमहापुराण कथा सांगते की श्रावण महिन्यामध्ये प्रदोषचा जो दिवस येतो तर श्रावण महिन्यामध्ये दोन प्रदोष येतात. कोणत्याही एका प्रदोषला एका पिंपळाच्या पानावर कनेरचे फूल ठेवून आपल्या घरामध्ये ठेवावेत. प्रदोषच्या एक दिवस पहिले ठेवावेत आणि प्रदोषच्या दिवशी त्याला वाहत्या पाण्यात टाकून द्यावेत. तुमच्या इथे जी तकलीफ चालू असेल, एक झाले की एक आजारी पडत असेल तर हा उपाय करताना आपल्याला त्र्यंबकेश्वर महादेवाचे नाव घ्यावे लागेल. प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळामध्ये आपण आपल्या घरातून जल आणि एका हातामध्ये तुपाचा दिवा घेऊन मंदिरामध्ये जाशाल तर जल समर्पित केल्यानंतर आपल्या हाताचा स्पर्श जलाधारीवर करून शिवमंदिरामध्ये दीप प्रज्वलित करून दिले तर 26 प्रदोषचे पुण्यफळ त्या क्षणाला प्राप्त होते. प्रदोषच्या दिवशी आपल्याला जर शमीपत्र मिळाले तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला मंदिरात जायचे नाही, तर आपल्या घरातील शिवलिंगावर एक शमीपत्र भगवान शंकरांच्या शिवलिंगावर समर्पित करावे. ते शमीपत्र उचलावे. रात्री जो मुहूर्त असतो 9:15 त्या मुहूर्ताला आपण आपल्या मनातील गोष्ट भगवान शंकरांना सांगत असतो. शमीपत्र एका कागदामध्ये किंवा वाटीमध्ये ठेवावे. 4-5 प्रदोष ते शमीपत्र आपल्याजवळ ठेवावे आणि आपण ज्या कार्यासाठी जात आहे ते शमीपत्र आपल्या शर्टच्या वरच्या खिशामध्ये ठेवावेत आणि घेऊन जावे. आपले ते कार्य सफल होऊनच राहणार. कोणी बोलत असेल तुझे ग्रह खराब आहेत तर भगवान शंकरांना रोज आपल्या घरातून एक लोटा जल घेऊन भगवान शंकरांना समर्पित करावे आणि प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळामध्ये एक धतुरा भगवान शंकरांना समर्पित करायला प्रारंभ करावे. आपले सर्व ग्रह प्रबल होण्याला प्रारंभ होईल. श्रावण महिन्याच्या पहिल्या प्रदोष व्रताला शिवलिंगावर गहू आणि धतुराचा अभिषेक करा. या काळात जीवनात सुख आणि शांती मिळावी म्हणून महादेवाची प्रार्थना करा. धार्मिक श्रद्धेनुसार हा उपाय केल्याने संततीचे सुख मिळते आणि महादेवाचा आशीर्वाद मिळतो. भगवान shiv यांना प्रसन्न करण्यासाठी प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर तीळ अर्पण करा. असे मानले जाते की शिवलिंगावर तिळाचा अभिषेक केल्याने भक्ताला सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि जीवनात आनंद येतो. खूप प्रयत्न करूनही आर्थिक परिस्थिती सुधारत नसेल तर प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर कच्चा तांदूळ अर्पण करा. असे मानले जाते की असे केल्याने आर्थिक लाभ होण्याची शक्यता असते आणि जीवनात पैशाची कमतरता भासत नाही. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही प्रदोषच्या दिवशी शिवलिंगावर लाल चंदन देखील अर्पण करू शकता. असे मानले जाते की हा उपाय केल्याने कुंडलीत सूर्य बलवान होतो, ज्यामुळे व्यक्तीचा मान सन्मान वाढतो आणि प्रलंबित कामे पूर्ण होते. शिवकृपेची प्राप्ती. प्रदोष काळात भगवान शंकर कैलास पर्वतावर देवी पार्वती सोबत नृत्य करतात असे मानले जाते. यावेळी त्यांची पूजा केल्याने ते लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात.
प्रदोष काळात भगवान शिवांना बेलपत्र आणि शमीपत्र अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. जर तुम्ही कोणत्याही विशेष कामासाठी जात असाल तर प्रदोष काळात भगवान शिवांना समर्पित शमीचे पानं तुमच्यासोबत ठेवा, यामुळे कामात यश मिळते. प्रदोषच्या दिवशी शिवलिंगावर गंगाजल मिसळलेले पाणी अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. तांब्याच्या भांड्यातून पाणी अर्पण केल्यास विशेष लाभ होतो. तुम्हाला जर दीर्घकाळ कर्जाची समस्या भेडसावत असेल तर प्रदोष व्रताच्या दिवशी शिवमंदिरात जाऊन पाण्यात गंगाजल आणि तांदूळ मिसळून शिवलिंगाला अर्पण करा. हा उपाय केल्यास कर्जाची समस्या लवकर दूर होते आणि धनाची प्राप्ती होते. श्रावण प्रदोषला भगवान शंकरांना बेलपत्र, रुईचे फूल, धोत्रा, शमीपत्र अर्पण करा. ही पाने नेहमी देठ तोडून उलटी अर्पण करावीत. बेलपत्रावर चंदन लावून ते शिवलिंगावर अर्पण करणे शुभ मानले जाते. 5 किंवा 11 शमीचे पाने मधात बुडवून शिवलिंगाला चिटकवा. असे केल्याने जीवनातील प्रत्येक समस्या दूर होते आणि कर्जातून मुक्ती मिळते. स्फटिकाच्या शिवलिंगाची पूजा. श्रावण महिन्यात धनाच्या इच्छेने शिवांची पूजा करणाऱ्या भक्तांनी संपूर्ण महिनाभर स्फटिकाच्या शिवलिंगाची शुभ्र चंदनाने पूजा करावी. पिवळे चंदन. शिवलिंगावर पिवळ्या चंदनाने त्रिपुंड काढावे आणि बेलपत्रावर मध लावून ते उजव्या हाताने शिवलिंगावर अर्पण करावे. असे मानले जाते की ह्यामुळे भगवान shiv प्रसन्न होतात आणि सुख समृद्धी मिळते. केशर आणि तांदूळ. जर तुम्ही आर्थिक अडचणीत असाल तर शिवलिंगावर केशर अर्पण केल्याने घरातून दरिद्रता दूर होते आणि जीवनात सुख समृद्धी येते. याशिवाय शिवलिंगावर गंगाजल आणि तांदूळ अर्पण केल्याने कर्जातून मुक्ती मिळते आणि धनलाभाचे मार्ग मोकळे होतात. प्रदोष काळात मंत्र जप. प्रदोष काळात भगवान शिवाला बेलपत्र, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य अर्पण केल्यानंतर शिवमंत्राचा जप करावा. ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा 11 वेळा जप करावा. गुळ अर्पण. धनप्राप्तीसाठी प्रदोष तिथीला शिवलिंगावर गुळ अर्पण करून आर्थिक समस्या दूर करण्याची प्रार्थना करावी. वाईट नजर किंवा वारंवार होणाऱ्या आजारांसाठी शिवलिंगावर काळे तीळ आणि लवंग अर्पण करा. हा उपाय श्रावणातील प्रत्येक सोमवारी देखील करता येतो. कर्जमुक्तीसाठी प्रदोष काळात शिवलिंगावर लाल चंदन, धतुरा, गूळ मिश्रित पाणी आणि शुद्ध पाणी अर्पण करा आणि ओम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः ह्या मंत्राचा 108 वेळा जप करा. यानंतर गरीब किंवा गरजूंना लाल डाळ दान करा. तुम्ही घरी मातीचे शिवलिंग बनवू शकता आणि त्यावर पंचामृताचा अभिषेक करू शकता आणि ओम ऋणमुक्तेश्वराय नमः ह्या मंत्राचा जप करू शकता. कौटुंबिक सुख आणि शांतीसाठी शिवलिंगावर दह्यामध्ये मध मिसळून अर्पण करा. दिवा आणि धूप लावा. पूजा झाल्यानंतर तुपाचा दिवा लावा आणि धूप अगरबत्ती जाळा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा आणि शांती येते. मनापासून प्रार्थना करा, डोळे बंद करा आणि पूर्ण श्रद्धेने, एकाग्रतेने तुमची समस्या भगवान शिवांसमोर ठेवा आणि तिच्या समाधानासाठी प्रार्थना करा. प्रदोषला शिवलिंगावर एक एक करून 108 तांदळाचे दाणे अर्पण करा आणि ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम असा जप करत परमेश्वराची प्रार्थना करा. घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंना तुपाचा दिवा लावा. असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकत नाही, तसेच संपत्ती आणि समृद्धी देवीच्या कृपेने येते. पूजागृहात भगवान शिवांसमोर तिळाच्या तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावा. या उपायाचा अवलंब केल्याने भक्ती प्राप्त होते आणि तुम्हाला कर्जातून मुक्तता मिळते. जर तुमच्या घरात तुळशीचे रोप असेल तर प्रदोष व्रताच्या दिवशी संध्याकाळी त्याच्याजवळ दिवा लावा. असे केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि चांगल्या आरोग्याचे आशीर्वाद मिळतात. कर्जातून मुक्त होण्यासाठी आणि संपत्ती मिळवण्यासाठी श्रावण महिन्यातील कोणत्याही दिवशी सलग 40 दिवस शिवचालिसा पठण सुरू करा. जाईच्या तेलात सिंदूर मिसळून नारळावर स्वास्तिक चिन्ह बनवा. हनुमानजींच्या मंदिरात प्रसाद घेऊन जा आणि त्यांच्या चरणी अर्पण करा आणि रिमोचक मंगळसूत्रांचा पाठ करा. तुम्हाला तत्काळ फायदे मिळतील. शनिवारी सकाळी तुमची दैनंदिन कामे आणि आंघोळ इत्यादी केल्यानंतर तुमच्या लांबीनुसार एक काळा धागा घ्या आणि तो नारळाभोवती गुंडाळा. त्याची पूजा करा आणि नदीच्या वाहत्या पाण्यात ते प्रवाहित करा. तसेच कर्जापासून मुक्ततेसाठी देवाला प्रार्थना करा. धन प्राप्तीसाठी प्रदोष तिथीला शिवलिंगावर गुळ अर्पण करा आणि आर्थिक समस्या दूर करण्यासाठी प्रार्थना करा. मान्यतेनुसार असे केल्याने भोले बाबांचा आशीर्वाद मिळतो, तसेच इच्छित इच्छा पूर्ण होतात. ह्याशिवाय प्रदोषच्या दिवशी भोलेनाथांना पंचामृताने अभिषेक करा आणि पार्वतीजींना शृंगार साहित्य अर्पण करा. हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. त्यानंतर गरिबांना दान करा. त्रयोदशी तिथी भगवान शिवांना समर्पित असल्याने ह्या दिवशी shiv पार्वतीची पूजा करण्याचे महत्त्व आहे. म्हणून प्रदोषच्या दिवशी पूजा करताना पांढरे कपडे घाला. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.